मित्रांनो, या बाजरीच्या भाकरी खायला. इकडे राधा ताई बसली बघा जेवायला. आणि पूजा ताई ध्यान राखाय बसली होती, चालली पळून.
ध्यान राखायला आले.
काय चाललंय?
भाकरी चालली त्या खायला.
काय भाकरी आल्यापासून थापता राव ग.
आल्यापासून म्हणजे काय, तुम्ही काल दुपारी आल्यास भाकरीच करते का मी?
लगा माझी बायको करते काळजी तर लागा.
हा.
काय भाकरी भाकरी आल्यापासून त्या हा?
नाही नाही, तुम्हाला जर करायचं असतं ना मग समजलं असतं यात किती कष्ट असतंय.
त्यात कष्ट.
हा.
अहो अशा धपा धपा मी थापतो भाकरी
बर बर बर,
होय,
असं
दा
करणार बरं गेला पण
इसकाटल्यावानी.
दावभर थापून,
बोलायचं नाही इथं, करायला लागतं.
अहो अख्ख्या युट्यूब फॅमिलीला माहिती की मला भाकरी चपात्या आणि पोळ्या थापायला येतं.
दावभर थापून. हे बोलाय सोपं असतंय,
हा बोलाय सोपं.
दाखवाय पुरते असू द्या, कराय कराय तर येत नाही, फक्त दाखवायच्या.
सोपं असतंय.
पूजा त्याने थापल्या दाखवायच्या.
पांडुदादा, ए पांडुदादा, ए पांडुदादा, तू जर भाकरी केल्या तर मी मस्त बदाम शेक देणार आज तुला प्यायला.
राहू दे नका काय हा. हा आईच्या गावात नाही जा कुठं बायांचे आपण काम आपल्याला उगा ते
ए नाही नाही
नाही करा आता, लय चॅलेंज देता ना, कराच तुम्ही आता भाकरी.
करा बद
बघा.
बघा हारचाल तुम्ही, हारचाल
चॅलेंज जिंकला तर ए पांडुदादा,
नाही हरणार. हा
हारचाल
चॅलेंज जर जिंकला फुल बदाम शेक देणार प्यायला मस्त पैकी.
हा ह्याच्यापेक्षा भारी भाकरी करून दाखवतो.
हा बरं करा. ए पूनम सर साईडला,
भारी फुगली बी पाहिजे.
मला खाली बसावं लागतं फक्त.
पूनम सर साईडला.
द्या थापून द्या मला खाल्लं
हा
ठीक आहे,
मी असते.
बसा खाली.
उशी द्या की बसायला जा, उशी आणा पाठाय का घ्या.
पाठ आहे की
काय भाकरी भाकरी म्हणजे गारठोत कसं.
आता थोडंफार बसायला लागलं तेवढा ईर्षे ना, बघू थापायचं येते का
हा हा नाही आता बघतो देवा पाठ.
हा बघू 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 येते का.
हा पाठ कुठे?
पीठ तुला येतंय का बघू आधी. काय काय
आता मला लय चॅलेंज केलंय, आता मी धपाधप भाकरी थापतो.
राधा बसले तर बरं थांब बाबा, तुझ्या हातची खाऊया राधेला तर एखादी.
रोज मी रोज मी अर्धी भाकर खात असते, आज मी दोन भाकरी खाणार, ते पण आपल्या पांडुदादाच्या हातच्या.
या होय होय.
हा.
कसं बसले.
अरे
अहो काय आमच्या आईची शिकवण आहे, आमच्या आईला लागायचं नसलं की आम्हीच करायचो लहानपणी. आमचं काय लय मोठं श्रीमंत होतं वय. भाकर म्हणजे लय सोपी गोष्ट. काय नाही, आता जेवढं तुम्ही पीठ मळचाल तेवढी तुमची भाकर चांगली रंगणार, नाहीतर मोडली.
माहिती असेल की पण थापाय याय पाहिजे की.
अहो थापाय म्हणजे काय, बायकोला थापतो आणि भाकर काय चीज आहे यार. होय नाही नाही भाकर
बायको बारकी आहे म्हणून थापताय तिला. त्या पिठाला वळणी आणावं लागतं, नंतर थापावं लागतं.
थोडं मीठ बीठ टाकायचंय का? हा अहो तुम्ही मीठ टाकत नाही का बाजरीच्या भाकरीत?
नाही टाकायचं, आळणी करायचं. टाकल ते त्या
अरे टाका रायाला
बघ बघू आज पांडुदादा कसं भाकरी करते आता.
पांडुदादाच्या आजची मिठाची भाकरी.
मला तर हसू यायला लागले बायासारखं पांडुदादा बसले आता.
असं म्हणजे अहो
आमच्या नवऱ्याला कधी तांब्या उचलून घ्यायचा माहित नाही, पांडुदादा भाकरीला बसले.
अय पूजाताय आयला काय
अयो, माझ्या नवऱ्याला भाकरी करायला सांगितलं तोय.
अय पूजाताय, नवरा
तुमच्या नवऱ्यानं मला चॅलेंज केलं, मी भाकरी करून दाखवणार आहे.
नवरा काय काय बनणार नशिबाला चांगला भेटला बरं का.
येत नाही का भाकरी? येत नाही का?
अहो हे बघा
मग लय भारी तू माझ्या नवऱ्याला स्वयंपाक.
त्याला काय तवा सांगा किती पायाच्या बाहेर भाकर घालून टाकवतो.
पाळ्याच्या बाहेर नको, पाळ्यातच थाप.
हा पाय
आपल्याला
अहो पीठ तर चांगलं चुरायला लागले हो.
होय
अयो, इकडं राधाताई बसल्या जेवायला.
चॅलेंज हरते का काय मी?
आपल्याला फक्त भाकरी थाप खाय थापायच्या आणि भाकरीच
चालेल ना.
होय.
खायच्या त्या
हो
आयला काय का पांडुदादा का एक
भाकरीच करायच्या.
काय राधाताई, भावाला भाकरी करायला
नंबर करते का. अरे
घ्या. किती मोठी भाकर करू सांगा.
नशीब लागतं असं बी. भाकरी भावानं बनवा, बाजूला बसून बहिणीनं खावं.
बास काय एवढा गोळा
लय मोठी होती दादा ती.
हो का?
मोठी होती.
अर्धी भाकर खाती आज मला दोन तर कमीत कमी भाकरी खायच्या.
<laughs> घ्या घ्या, बारीक करतो.
आयला आयला कोणी ट्रेनिंग दिलंय हो तुम्हाला?
आई आई जगद्गुरु जननी माता आणि आमचे पिता. <laughs> हे थोडस खाली असं पीठ घ्यायचं म्हणजे हे होत नाही.
काय
ओके, त्याच्यानंतर ही इथं हातात थोडस,
दादा भाकर तुटावी म्हणजे मी चॅलेंज हरणार नाही.
हा अजिबात तुटणार नाही, तुटणारच नाही भाकर.
अरे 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 शाबास शाबास शाबास.
घ्या किती पण गोल भाकर
अहो चिरणा तर चिरणा तर
काय झालं तुला?
कशी चिरल
तव्यापर्यंत जाईल का पण?
होय. अहो
आ-
काय वाटतंय काय तुम्हाला?
एका हातात एका हातात भाकर उलटी पालटी करून टाकतो.
त्यामुळे तुझा पाय नाही नाही दादा
वाटतंय काय तुम्हाला?
मला
भाकर भाकरी खायला भेटली म्हणजे माणसं तुम्हाला.
भाकरी करतात त्यामुळे तुझा पाय टाईट झाले काय
पण मला वाटतंय तव्यापर्यंत भाकर जाणार नाही. गड्या माणसाला कुठे टाकायला येत असते.
वाटतंय का?
हा घ्या, बास का थापू अजून लांब करू,
बघा की आता
ओ काय केलंय काय?
पण झाली ओके मध्ये भाकर झाली. हा
बदाम शेक पाजायचा आहे दादाला.
बदाम शेक, बदाम शेक नाही दिला तर चालेल, पण मला चॅलेंज कंप्लीट करायचं होतं. इथं जवळ आहे की.
आ- आयला काय का म्हणा पण दादा, एक नंबर जमली बरं का.
हा
वर तुला सारखी गोल गरगरीत केली.
तर दाखवा भाकर,
भाकर जावा शेकंदाव झाले म्हणायचं.
हो दाखवा
हा
थापाय कुणाला बी येतं.
दाखवा की.
आ माझा तवा जळायला इथं पण पटकन भाकर पहिली बाजू तर दुसरी पडली पाहिजे.
थांब केला गोल करू दे.
गॅस जाळला बाबा माझा इकडे शंभर रुपयाला.
ही बघा, घ्या भाकर, एका हातात उचलून टाकतो.
हा, टाका तू तव्या उचलून टाक.
घ्या भाकर, काढा फोटो काढा.
तुम्हाला भाकर पाहिजे, तुम्ही एक भाकर काय तिथं दोन खावा.
हा आव हा
पण दादा ऐ तव्यात उचलून टाक. इकडे बघा इकडे बघा. हा
हा आत्ता काढतो. हे बघा काय करायचं, तवा द्या, हे ओलात द्या ह्याला आहे ना
हा चिमटी धरून.
असं
हळूच बोट घालायचं, म्हणजे होत काय आ
असं येतं बे. पोळाल
अजिबात नाही. आणि घ्या, ओ या
आयला खरंच आयला खरंच बरं का, मला
हा, पाणी लावायचं का?
पाणी सुद्धा
मला आवडलं बरं का
काय तुम्ही करायला लागलाय आता.
नाही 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 लावतो. अहो पाणी पाण्यापाशी काय
मनापासून. खरंच तुम्ही एकदम छान भाकर केली.
बघा, असं कडकडेने पाणी लावायचं ह्याला मस्त पैकी, आणि पाणी सुकलं की भाकर पलटायचे.
शिका जरा, बायकोला थोडीफार मदत होईल.
काय
हाय ना.
पाणी तर कुणाला बी लावायचं, त्याला पलटी पण करा आले पाहिजे.
अहो प आता एवढं
काय
काय बाई तुम्ही एक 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 एक
केलंय मला पलटी येत नसते का?
दादा ना भाकर खरं गोल गरगरीत केली बर का.
विचारायला लागलाय.
नाही मी भाकर पोळी चपाती, चपाती तर अशी लाटणार ना चपाती.
नाही नको भाकर अवघड केली तुम्ही.
काय
मला येत नव्हती लग्न झालं तरी भाकर करता.
पांडू दादाच्या पांडू दादाच्या टॅलेंट आहे बरं का.
नाही राधाताई तुम्ही काय देणार चॅनलला त्यांना?
ओ पप्पा
हा?
तुम्ही काय देणार?
भाकर करताय, थांब जाते बाहेर.
तुम्ही बी केलं चॅनल.
मी वाढदिवसाला कुणाला
हा.
ए थांब
भिंता कुणाला
माझ्याकडूनच बिर्याणी खाणार.
नाही नाही
वाढदिवसाला नाचायची बोत आहे आमच्या इकडं.
मी नाचणार,
ओके ओके केलं असतं की
जाड झाले भाकर पण.
मी नाचणार.
मुलातले असते की पातळ पण मारतो, मारू का पातळ?
आता नका, आता बस.
नाही बरं, भाकर लय फास्ट केली
आम्ही ही पाप कुठं फेडू? आमच्या भावाकडून भाकर करून खाल्लेलं चॅलेंज होतं म्हणून तेवढं आता हे.
ना. आम आम्हाला फक्त चॅलेंज बघायचं होतं.
हा.
आज आज
पाप नाही भाकर.
नाही नाही ए मान- मांडलं बरं का आता मी भावाच्या पार्टीत.
मस्तपैकी फिरायला जाताना
ओके, आजपासून माझ्या पार्टीत.
माझ्यातर्फे आज तुम्हाला मस्तपैकी बदाम शेक देणार,
ओ माझ्या भावाने भाकर केली, मला पण द्या एक.
ओके
एक नंबर देणार.
ती जेवढा तवा आहे ना तेवढी सुद्धा भाकर केली असती,
बदाम शेक आहे.
नाही नाही, अहो अहो तुमच्या पीठ मळण्याच्या कलेवरूनच कळलं की तुम्हाला भाकरी ती तवाच मी
पण ताई नको म्हणल्या.
हा
ओळखलं.
ही सगळी आमच्या आईची शिकवण आहे.
हाय का
हा.
नाही नाही,
नाही? तुम्ही जरा ह्यांना पण शिकवा की.
उपाशी मरत नाही माणूस.
ती आता तुम्ही संध्याकाळी बघा.
नाही बरं का, दादाने भाकर छान केली केली का?
ते नाही वडा आम्हाला आमटी चमटी
एक नंबर केले.
चॅलेंज केलं, मला वाटलं पोकळ करतात का की आमच्या नवऱ्यासारखं, पण दादाचं चॅलेंज पक्का असतंय, ते
नाही
त्यासाठी काय
शेवटपर्यंत पार पाडतोय. आहे ना राहताय?
अहो सासूबाई, तुम्ही मला भाकर शिकवा.
सासूलाच येत नाही.
अरे देवा,
नाही नाही, दादाने भाकर कसली गोल केली ती.
तुम्ही करा बरं.
नाही मला येतच नाही तर काय करा. मी आम्ही चार दिवस मध्ये खाल्लं बरं, आडवं तिडवं कसं कसं खाल्लं बरं, अशी गोल बिल
मग शिकवा म्हणते तुम्ही.
आमच्या आमच्या पप्पू शेटला येते.
करून खाल्लं नव्हतं.
एखाद्या बारीला भाऊजाईनं कटाळा केला आणि भावाच्या जर घरी आली माहेराला, आणि मी जर आजारी नाही पडले तर भाऊ भाकरी काय घालेल का?
अग अग स्वतः अग स्वतः जेवते आहे, स्वतः जेवते, जेवायला तरी म्हण.
हा, पाहिजे का नाही करायला? बघा बघा राधाताई सुद्धा म्हण नाही, भाऊ जरी कुठं गावाला गेली माहेरला बिहेरला, मी आली आजारी असली तर भावानं करून घातलं पाहिजे.
आंघोळ केली का नाही?
म्हणून तुम्ही बी भाकरी शिका, शिका भाकरी.
भाकरी कोण टाकून घालायचं?
बायकांच्या जीवावर लय अवलंबून राहू नका.
पूजा ताईला घालते ते करून ते आहे का?
मला लई ईर्षेला पिटवू नको बरं का, मी चपात्या करीन.
ए, भाऊ माझा एवढा दिलदार हाय का हाटलात ना डबा करून आणेन मला.
होय होय, हातला तर हातला तर कोण बी खातंय बाबा.
मग
हातला
झाला का तुमचा
तुम्ही त्या राजा बाजीराव सारखा दिसता राव, ते कोण आहे तुमचे?
राधे बघा.
बया
नाही
बहीण आहे बहीण.
ती माझी मैत्रीण आहे म्हणा.
ओळखत नाही.
माझ्या आईची पोरगी आहे ती.
आणि त्यांच्या आईची बहीण कोण आहे?
त्यांच्या आईची बहीण मला नाही माहिती, पण त्यांच्या ती माझ्या आईची पोरगी आहे ती.
माझ्या आईची मोठी मुलगी आहे.
तुमचे मोठी मुलगी आहे.
माझ्या आईची मोठी मुलगी.
हा.
आणि माझ्या आईची बारकी.
आणि तुमची मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी त्यांना यारबाळायचं होतं.
अरे काय
वर गेली
येरवाळीच बोलवले त्यांच्या.
ए लका बाहेर काय आहे?
येणाऱ्यांना बऱ्यापैकी
भाजली निम्यातनच गेलाय.
ए, मला वाटलं आता गाडी गेली का काय?
भाजले का? त्याला पापड आणायचा असेल तर त्या तवा काढून गॅसवर भाजावा लागेल, नाही तर मग इस्त्या
गॅसवर भाजलेल्या खायच्या नाहीत भाकरी.
खात नाही, त्यामुळे मी करत नाही. नाहीतर मग ती इस्त्यावरती लय भारी त्याला हे होतं, पापडा बिपडा.
आपा आलं होतं, पप्पा आला होता, मम्मी आली
ती रोटी कशी असते ना तशी मला भाकर वाटते.
हा हा.
हे दोघं जोड नाही आलेले. आता हळूहळू हे पण येते, ओळख नव्हती बहुतेक आता येते.
जराशी अजून थोडी थापाय पाहिजे होती. तर दा मित्रांनो, बोलत बोलत विषय झाला, बरं दादाने खरोखरच भाकर केली.
उसनं का असतंय, अगोदर त्यांच्या घरी जायचं मग आपल्या घरी यायचं, असं असतंय.
कशी वाटली भाकर सांगा, आणि मला काही चुकीचं समजू नका. मी आता त्यांना करायला नाही द्यायची तर मला पण ईर्ष्या आली की त्यांना येणार नाही, पण आली माझीच ईर्ष्या माझ्या अंगलट आहे.
रात्रीच सांगितलं म्हणलं घरी या म्हणून. आता या बरं का.